जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजारोहण उपसरपंच ॲडव्होकेट मारुती पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी सरपंच प्रियांका पाटील, सचिन पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गणेश गायकवाड, ग्रामविकास अधिकारी प्रभावती भोसले, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक मोहन पवार, गौरी गायकवाड, स्नेहल पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीत विद्यार्थिनींनी सुरेल आवाजात गायले. गावातून प्रजासत्ताक दिनाचा विजय असो आदी घोषणा देत प्रभात फेरी काढण्यात आली. बालसभा घेण्यात आली. अनेक विद्यार्थ्यांनी भाषणे केली. मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य भास्कर पाटील, बाबासो कांबळे, विजय पाटील, नारायण सुतार, जालिंदर पाटील, विकास माने, अंगणवाडी ताई अनुराधा पाटील, सुनीता पाटील, अरुणा पाटील व सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
राष्ट्रगीत सुरू कर.
तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरम को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सकी जाए पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब वे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.